Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर शहरातील बहुचर्चित जोर्वे नाक्यावरील पोलीस चौकीचं नववर्षाच्या प्रारंभी उद्घाटन होणार आहे. सध्या या पोलीस चौकीमध्ये PSI दर्जाचा अधिकारी कायम अधिकारी म्हणून नेमण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिल्यात. काही दिवसांपूर्वी जोर्वे नाका या ठिकाणी हॉर्न वाजवण्याच्या कारणावरून जोर्वे येथील युवकांना मारहाण झाली. त्यानंतर संगमनेर नगरपालिका आणि पोलिसांनी या संपूर्ण भागातील अतिक्रमण नष्ट करत या ठिकाणची दहशत मोडीत काढली. त्यानंतर आजपर्यंत या ठिकाणी अतिक्रमण काढल्यामुळं हा भाग अतिक्रमणमुक्त झालाय. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस चौकीची निर्मिती केली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलिसांना या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तर खासदार निधीमधून एक मोठा हायमॅक्स या ठिकाणी उभा केला गेलाय. आगामी नववर्षाच्या प्रारंभी या पोलीस चौकीमध्ये PSI दर्जाचा अधिकारी नेमला जाणार आहे. ज्या अधिकाऱ्याची या पोलीस चौकीला नियुक्ती केली जाणार आहे त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कामकाज याच पोलीस चौकीतून चालणार आहे. या भागात असलेली दहशत, गुन्हेगारी यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या पोलीस चौकीचा पोलिसांना मोठा उपयोग होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.